तर मित्रांनो, हॅपी दसरा. आता आज मी माहीत हात धुईते या पा.
दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मामा चला आता मी पण थार धुणार आहे, चला.
काय घेतलं?
शॅम्पू.
शॅम्पू.
हा.
तर मित्रांनो, आपल्या खूप गाड्या धुवायच्या आहे आज. पहिल्यांदा आपली थार धुवून घेऊ. तर माऊलीने हे मशीन जोडलंय, टायमिंगवर मोटर पण चालू झालेली आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं पहिले गाड्या धुवून घेऊ आपण. तर या ठिकाणी बघा ना किती गाड्या आहे, आहे का नाही? सगळ्या गाड्या धुवायच्या, काही गाड्यावरून आणायच्या आहे. हे बघा आता माऊलीची ही बाईक आहे, हे बघा ही पण धुवायची आहे. आपला हा ट्रॅक्टर पण धुवायचा आहे, ट्रॉली धुवायची आहे. या ट्रॉलीमध्ये एक छोटी कार आहे बघा, ती पण धुवायची आहे. अजून बऱ्याच गाड्या आहे, तर त्या अजून खाली आणायच्या राहिल्या. तर पहिले आपण थार धुवून घेऊ. हे माऊलीच्या सायकल पण धुवायच्या बाकी आहे. हे बघा कशा पडल्या त्या बाजूला. हळू अंगावर उडू नको, कपडे खराब होऊ राहिले पाय तुझे, सगळे कपडे खराब झाले, सगळी माती उडू राहिली पाय. तू काय करते?
मी शॅम्पू टाकते ना.
हम्म? पाणी घ्यायचं ना याच्यात.
हा थांबा.
माऊली याच्यामध्ये पाणी टाक ना आता. हळूहळू बादली बादली पडल खाली. बस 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 बस. तर याच्यामध्ये पाणी घे आता, चांगली पुसून काढा गाडी. हा,
ए, थांबा आम्हाला.
मोटर बंद व्हायच्या आत सगळ्या गाड्या धुवून झाल्या पाहिजे आपल्या. हम्म.
मोठी दाखवून ठेवा, नाही तर इथं मला धुवायचे. हे खायचं तू, खायचं तू, खायचं तू.
बघा किती चकाचक गाडी धुवून झाली, भारी गाडी निघाली बरं का एकदम.
मग
मला धुवून नाही दिली, मला धुवायची.
तुला धुवून दिली नाही गाडी असं?
हा.
मग गाडी कोणी धुतली का बाई?
आम्ही धुतली.
<laughs> माऊलीला का बरं धुवून दिली नाही?
आता नीट पाणीच नव्हता मारत, मग आम्हीच मारलं पाणी.
माऊलीला गाडी धुवायची होती या मशीननी. तर काय झालं माहिती का, मोटर बंद झाली आणि या टिपाडामध्ये ना थोडंसंच पाणी राहिलंय. हे बघा, हे थोडंसंच पाणी राहिलंय, त्याच्यामुळं माऊलीकडून ते मशीन घेऊन टाकलं आणि या पोरींनीच गाडी धुवून काढली चकाचक. दुसऱ्या गाड्या धुवायच्या आपल्याला, ट्रॅक्टर धुवायचा अजून.
तुम्ही धुवा, मग मला धुवायची.